हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Completely. Completelyचा मराठी अर्थ पूर्णपणे, समग्रपणे किंवा एकूणच होत आहे. Completelyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The heavy rain completely destroyed the crop. दुसरा वाक्य आहे, I had completely forgotten the promise made to him. तिसरा वाक्य आहे, The puzzle is completely solved. चौथा वाक्य आहे, I am completely finished with my homework.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.